दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत असलेल्या परंपरेनुसार मानाच्या तेली समाजाच्या वतीनं श्री अंबाबाई श्री जगदंबा माता या देवस्थानच्या वतीनं श्री क्षेत्र तुळजापूर येथील अश्विन पौर्णिमा अर्थातच कोजागिरी पौर्णिमेच्या पवित्र दिवशी होणाऱ्या छबिना या धार्मिक विधीमध्ये सहभागी होण्यासाठी तेली समाजाच्या वतीनं काठ्या पालख्या रविवारी संध्याकाळी सहा वाजता शुक्रवार पेठेतून प्रस्थान करण्यात आलं. प्रारंभी दोन्ही देवस्थानच्या समाजाची कुलस्वामिनी अंबाबाई जगदंबा मातेच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. पालखीतील असलेल्या उत्सव मूर्तीची पूजा करून आरती करण्यात आली. यावेळी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, त्यांच्या धर्मपत्नी शांभवी सचिन कल्याण शेट्टी, माजी महापौर शोभाताई बनशेट्टी यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं उत्सव अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड, सचिव दत्तात्रय मेनकुदळे, विजय पुकाळे, शिवानंद एरटे यांची देखील यावेळी उपस्थिती होती.
त्यांचं स्वागत आहे. शिवलाड समाजाचे अंबाबाई उर्फ जगदंबा मंदिर आणि शिवलाड समाजाचे अंबाबाई मंदिर या दोन मंदिराच्या या काठी आणि पालखी आहेत. तर आज आपण शिवलाड समाजाच्या अंबाबाई उर्फ जगदंबा मंदिरच्या समोर आहोत. या मंदिराची एक काठी आणि अंबाबाई मंदिराची अजून एक काठी, अशा दोन काठ्या तुळजापूरला पायी चालत जातात आणि कोजागिरी पौर्णिमेला या दोन्ही काठ्यांना छबिनासाठी उपस्थित राहण्याचा मान आहे. आणि ह्या काठी पालखीचं तुळजापूर पायी चालत जाण्यासाठी शिवलाड तेली समाज आणि शुक्रवार पेठेतील इतर अनेक समाजाचे सर्व भक्त या काठीबरोबर सहभागी असतात आणि तुळजापूरवरून पायी जातात. मंगळवारी संध्याकाळी सात वाजता आपला छबिना आहे. तत्पूर्वी आज आपण इथून निघाल्यावर सोमवारी सकाळी सिंहफळमध्ये मुक्काम असेल. पूर्ण दिवसभर मुक्काम झाल्यावर मंगळवारी सकाळी सात वाजता सिंहफळवरून जुन्या डोंगर मार्गाने काठी आणि पालखी दोन्ही मंदिराच्या या जुन्या डोंगर मार्गाने तुळजापूरमध्ये प्रवेश करतील. तिथं गेल्यावर प्रथम शिखर दर्शन जे तुळजाभवानीचं होतं, तिथं शिखर दर्शन घेतल्यावर तुळजापूरच्या नगर परिषदेकडून या दोन्ही मंदिराच्या विश्वस्तांचा आणि मानकऱ्यांचा सत्कार होतो आणि तिथून पुढे काठी आणि पालखी चालत पाटलांच्या वाड्यापर्यंत जाते आणि तिथं मुक्कामाला थांबते. तिथं महाप्रसाद होतो. त्या दिवशी तुळजापूर भवानीला महानैवेद्य दाखवलं जातं आणि संध्याकाळी महाप्रसाद होतो. संध्याकाळी सात वाजता पाटील वाड्यापासून शहाजी पाटलांचा म्हणजे आताचे सचिन पाटील यांच्या वाड्यापासून दोन्ही मंदिराच्या काठी आणि पालखी या मंदिराच्या दिशेने आपल्या छबिनाच्या उत्सवासाठी पुढे प्रयाण करतात. नऊ वाजता तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये ही काठी आणि पालखी पोहोचते तत्पूर्वी तुळजाभवानीचा छबिना निघत नाही अशी ही पूर्वापार प्रथम परंपरा चालू आहे. तर या दिवशी या तुळजाभवानी मातेचा छबिना निघतो, तो छबिना उचलण्याचा या सगळ्यांना मान आहे, प्रमुख मान तो आहे. त्यानंतर या काठी पालखीची आपल्या सोलापूरकरांच्या वतीने आपण तिथं हजेरी लावतो आणि तुळजापूरचा मान घेतो. त्या दिवशी तुळजापूरचे जिल्हाधिकारी अर्थातच मंदिर समितीचे अध्यक्ष यांच्याकडून पूर्व परंपरेप्रमाणे मंदिराचे दोन्ही मानकरी यांचा सत्कार होतो आणि त्यांना मानपान दिला जातो. दुसऱ्या दिवशी पुन्हा छबिना निघतो आणि तिसऱ्या दिवशी कल्लोळची आंघोळ करून काठी आणि पालखी सोलापूरकडे प्रयाण करते.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून चालत आलेल्या परंपरेनुसार आज शिवलाड समाजाच्या समाजाच्या या दोन्ही जगदंबा देवीची का पालखी काठी आणि अंबाबाई देवीची काठी पालखी यांचा तुळजापूर येथे छबिन्यात स्नान असलेल्या या काठीचे प्रथमतः आम्ही इथं स्वागत केलं आणि मध्यवर्ती सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाचा अध्यक्ष म्हणून मी ब्रह्मदेव गायकवाड व माझ्यासोबत असलेले विजय पुकाळे, वेणकुंद्रे साहेब यांच्या वतीने आम्ही या काठी पालखीचं स्वागत केलं आणि त्यांचा प्रमुख मानकऱ्यांचा सत्कार केला.
श्री जगदंबा श्री अंबाबाई या देवस्थानच्या श्री क्षेत्र तुळजापूर येथे पौर्णिमेनिमित्त पायी जाणाऱ्या मानकऱ्यांचा सन्मान करून महाराष्ट्रातील आणि देशातील आलेल्या अतिवृष्टी आणि अतोनात नुकसानमुळे झालेल्या शेतकऱ्यांना आधार द्या, आलेलं संकट दूर करा, शासनानं सर्वतोपरी मदत त्वरित करावी असं साकडं श्री तुळजाभवानी मातेच्या छबिन्यासाठी निघालेल्या या मानाच्या देवीच्या चरणी सार्वजनिक मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं घालण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.